ए, त्यांना दूध घे ना.
हो, त्यांचं आणायले दूध, मम्मा आणायले.
का हो? आम्हाला तुम्ही चिकन खायला, तुम्हाला त्याशी मटण सांगितलं, आज बी मटण सांगितलं होतं, मला आणलं का नाही?
दूध आणि भाकर खायची असली तर खा.
हां.
नाही तर उठा.
असं आहे का? मग माझी दूध आणि भाकर तर आहेच ना मग शेवटला.
हा, मग खा मग ती.
पण मला मटण खायची आवड होती हो.
मग आवड होती ना.
जावाई.
तर तिथं सकाळी काय करा उद्या?
अहो.
उद्या 1200 खांदायचा, 500 रुपये कमवा आणि मटण खा. हं? इथं कोण नाही मटण बिटण खाऊ घाल रिकामा.
अहो, मी लय हुकलो ना, मी चिवत्या माणूस झालो ते दारू पिल्यामुळं.
ते तुम्ही ठरवायचं काय झालं. मला नका सांगू.
हां, तुम्हाला लिहून दिलं का मी? मी पागल झालो आता. माझंच माझं गेलं माय घातलेली.
ए, त्यांना दूध आण.
हो.
अहो, तुम्हाला थोडी लाज वाटायला पाहिजे हो, जवळ खायला लागला तुम्ही चिकन.
अहो, मी एकदाच म्हणलं मटण आणा म्हणून, माझ्या जीवाची हवस तरी तेवढी कर.
बरं आणता येईल पुढच्या वर्षी आणतो बस का.
पुढच्या वर्षी आम्ही मेल्यावर आमच्या मड्यावर टाका.
नाही, तुम्ही मरत नाही आणखी.
नाही नाही, मड्यावर टाका आमच्या. नाही तर असं तोंडावर टाकू ना मेल्यावर, असं सोयचं मटण किलोवर आणून आणि थापी मारा आमची.
एवढं लवकर. बरं, दूध काढलं का?
जावायच्या जात लयच बेमान आहे राव.
दूध काढलं का?
जाऊ द्या तिकडं, दूध घालू माय तिकडं, मला गरज नाही.
दूध.
दिले मला अनुभव उसळ दूध शिळं पाक असलं तर.
हं? बरं बरं, गरम करायले हा.
बरं, जाऊ दे. दुधाची गरज नाही का?
नाही, मला काही नाही.
एक मिनिट.
जावाय जात किती सांभाळायचं काय नाही, बेमानच आहे कुत्र्यासारखं.
काय करायला?
हेलो. हाँ, वो सुमू को, हाँ, अपने वो भैंस बेचने की है. हाँ हाँ, देख के नहीं, हाँ ठीक.
अहो, काय पागल आहेत का काय तुम्ही? गिन्यान गेले काय तुमचं?
काय झालं?
आता पप्पाला दुधाशिवाय दुसरं काय खाता येतंय का?
खाते ना, चटणी भाकर खाते ना ते.
मटण खाते, मटण तर रसा फिकं मटण ते पण आणत नाहीत. आणि ते दूध दूध खातेत आपलं कसं तरी दोन टाइम, तर ती म्हैस विकल्यानंतर काय खाते ते? हा,
ते त्यांचं बघते ना.
त्यांचं बघते म्हणजे एक तर त्यांचं सगळे हडपून जमीन नावावर करून घेतली, त्यांच्या पसला सगळा कारभार स्वतःच्या हातात घेतलाय. ते बिचारे दूध घालून येतात खाण्यासाठी, फक्त दूध घालून येतात, ते पैसे उचलून तुम्ही आणतात. त्यांच्या खिशामध्ये रुपये नाही, त्यांना कुणाला चहा पाजायचा म्हणलं तर. सगळा कारभार स्वतःच्या हातात घेतलाय, घेतलाय ते घेतलाय. खाण्यापिण्याचं होतं त्यांचं, तर आता त्यांना खायला प्यायला बी दूध ठेवेना गेला तुम्ही म्हैस विकायला. कसं जगायचंय त्यांनी?
त्यांचं मला काय घेणं देणं आहे?
मग कुणाला घेणं देणं आहे?
म्हणजे
म्हणजे तुम्हाला पटाय पाहिजे आणि शोभायला पाहिजे ना थोडं.
नाही, मला नाही शोभत.
मग कुणाला शोभन?
सकाळी म्हैस शिकून टाकतो मी. जाऊ द्या आता तुम्हाला उद्या दूध सांभाळ टाक, मी तुमचं महत्व चांगलं कमी केलं नाही.
म्हैस माझी.
बरं का?
काय म्हशी दाखला नाही तुमच्या नावाचं दिलेलं नाही.
हा, बराबर पॉइंट.
म्हैस माझी. तुम्ही काय म्हैस विकू शकत नाहीत आणि कोणता म्हैस न्यायला येणार आहे आणि त्याच्या माय.
म्हैस तुमची नाही, म्हैस माझी.
बघू आपण काय करायचं.
तुमची म्हैस काय संबंध आहे? हॅलो, आम्हाला बी डोके आहेत तेवढे. जमीन नावावर झाली, म्हैस नसती नावावर होत.
नाही नाही, जमीन दिली मी, उगं ती बी पेल्यामुळे दिली.
हा हा, नाही, काही संबंध नाही.
आता म्हशी दाखला ह्यांच्या नावावर आणि दाखवून दे बरं ह्यांच्या नावावर दाखला.
दाखवा म्हैस तुमच्या नावावर आहे म्हणून.
आणि कोणता घेणार येणार आहे येऊ द्या.
मग ते बघू आम्ही आमचं.
दाखल्याशिवाय म्हैस घेणार का देव माणूस? नाही.
नाही घेणार.
हा, ही माझी म्हैस आहे, माझी म्हैस इकली नाहीतर होईल.
आणि जरी शेत जमीन तुमच्या नावावर असली तरी हे पूर्ण
आणि तुम्ही लगेच म्हैस बी करणार, माझं घर विकतात.
माझा मित्र
हे घर बी नाही नावचं करून दिलं तुम्ही.
एक खाटीक समाजाचा आहे, त्याला एक तुम्ही
नाही नाही, हे घर बी नाही नावचं करून दिलं. हे माझ्याच घरात शेवट राहतात तुम्ही. हे घर नाही, तुम्हाला रान दिलंय, हे घर नाही दिलेलं. हे ध्यानात ठेवा. एवढे अवकातच्या बाहेर जाऊ नका. हे माझं चॅलेंज आहे. मला बी घंटा लागतो माखले म्हणायला.
तुम्ही काय करा आता उद्यापासून
अख्ख्या नेकरूमध्ये माखले सगळे ओळखायचे.
ह्यांचं जेवण बी बंद आहे हा.
काय आला माझं कोण जेवण बंद करतं हो?
हे मेस लावते उद्यापासून. हे अजिबात नाही, मला हे घर बीर सगळं पाडून टाकायचं उद्याच्या दिवशी बोलितो.
कसं कसं जेवण बंद होतं बघतो माझं मी.
घर पाडून टाकतो मी, लेवल करून टाकतो.
कोणतं काय तुम्हाला रान दिलं, घर दिलं का?
बघू ना उद्या.
काय बघू उद्याच्या उद्या.
बघू आता जेव्हा.
माझ्यासोबत तट करणार ना तुम्ही उद्या बघू.
चट म्हणजे चटच आहे. तुम्ही तुम्हाला ह्या घरातून हाकलून दिली मी. रान दिलं, घर दिलं का? शपथ कोण सांगा मला, तुम्हाला घर दिलं का?
कोणाच्या रानात आहे? कोणाच्या रानात आहे?
हा, त्या रानात आहे, पण घर सोडून तुमच्या सौदा आहे माझा.
माझं रान नाही, माझ्या रानात तुम्ही घर कायला बांधता?
अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्हाला तिकडं सौदा आहे. तुम्हाला सगळे नंबर माहीत नाही, तुम्हाला काय नाही काय उगाच माझ्या संग बरं हाणलं होतं.
सगळं माहिती मला.
बरं पप्पा जेव्हा जाऊ द्या, ह्या माणसाच्या कुठं डोक्याला डोका लावता.
काय माहिती आहे तुम्हाला? हा बघतो मी.
उद्या बघू कोण येतंय म्हैस न्यायला, हे कसं आणते ते.
हा ते बघतो मी.
हा,
म्हशीला गिऱ्हाईक घेऊन दे. म्हशी दाखला,
ह्यांचं जेवण बंद करून टाकू उद्यापासून. हा,
तुमचंच बंद करीत हो मी, पण आता काय करता येईना गेले म्हणून उगा बसले.
म्हशी दाखला माझ्या नावाचा आहे.
तुझं बी जेवण बंद करतो उद्यापासून, थांब जरा.
काय आलं तिथं काय करतात?
पप्पा आणू आणि ते मी तुम्हाला दूध पप्पा.
तुमचं जेवण बंद होईल. हा
काय एवढं थोडं आणू
बरं.
कमल थोडं माझी म्हैस आहे, मी खाईन किती बी.
लागत आहे सकाळी.
हे असलं रोबा आणू नका माझ्यापाशी आता. हा द्या सोडून ते रोबा आणायचा.
बघू सकाळी, बघू आता काय आहे ते.
हा बघू.